तर नमस्कार मित्रांनो, मी संस्कारला स्वागत करतो तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आत्ता व्लॉग शूट करायचा नव्हता, बट विचार केला भरपूर दिवस व्लॉग शूट केला नव्हता, तर व्लॉग शूट करावा. सो आता मी आहे हॉलमध्ये आणि आपल्या हॉलमधले पॅरेट आहेत आणि आरवा ना ग्रोथ तशी झाली आहे त्याची, पॅरेट पण जराशी वाढलेत. बाय the way ते ऑरेंज पॅरेट आहेत ना, त्यांनी एग्स पण ले केलेले एका मडक्यामध्ये. सो आता ते मी मडकं बाहेर काढलं, बट ते एग आहेत ना तेच पूर्ण व्हाईट पडले, त्यातून पिल्लं बाहेर येतील असं वाटत नाही मला, कारण की शक्यता 90% तरी नाहीच आहे. बट ती आता 100%मध्ये गेलेली आहे, कारण की एक फुल व्हाईट झालेत, कारण की एक कधीच व्हाईट होत नाहीत असा विषय. मी जे याच्या आधी गुरामीचं जेव्हा ब्रिडिंग केलेलं ना तेव्हा पण बघितलं की एक कधी व्हाईट होत नाहीत जास्त. सो हा विषय आहे. आता नेक्स्ट ब्रिडिंग सक्सेसफुल होईल असं वाटतंय, कारण की यांचं पहिलंच ब्रिडिंग आहे माझ्या इथं आल्यापासून. आणि हा आपला दुसरा आरवाना, सिल्वर आरवान. बट ह्याच्यामध्ये ना मित्रांनो मध्ये मध्ये ना ग्रीन शेड पण आहे, बट आता तो लहान आहे म्हणून तसा आहे की कसं आहे ते काय मला माहीत नाही. बट आणि हा खालती घाण पण जरा जास्त चढले, ती सगळी क्लिअर करायला पाहिजे. पण त्याच्या आधी तुम्हाला मी अंडी घातलीत ना, ती पिल्लांनी ती मी बाजूला काढली दाखवतो. अजून त्यात ऑक्सिजन वगैरे काहीच सोडलेलं नाही. बट जसे एग्समधून बाहेर पिल्लं बाहेर आली असती तर ऑक्सिजन सोडला असता, बट पिल्लं नाही बाहेर पडणार, त्याच्यामुळे ऑक्सिजनची काही गरज नाही त्याच्यात. सो हे बघा,
त्याला कोण नाही ना.
त्याच्यात
हे सगळं अंडी घातले बघू मला.
तिकडे आत अंडी आहेत, घातली आहेत पण पिल्लं नाही बाहेर येणार त्यातून.
माझा हे अंडी घातले.
होय,
अगं बाई,
ह्या मडक्यात घातल्यात, मडक्यात पिल्लं नाही येणार बाहेर त्यातून, पण
पप्पानी आई रात्री घेऊन आली इथं तर कोयतीला घेऊन ये कुठं बाहेर जाऊन तू
पिल्लं बाहेर पडणार नाही त्यातून पण, माहित आहे. तर मित्रांनो आत्ताचा विषय असा आहे की आत्ता मला करायचं आहे, हा जो पिंपळा आहे ना माझा आमचा, <clears throat> ह्याला कालच हे वेल्डिंग केलं आहे.
ती पोटून काढून ठेवायची. आणि
सो ह्याला आहे ना एक काठी लावायची ते खाली पाईप लावायला, पाईपाला काठी लावायची, म्हणजे जेणेकरून सुपाऱ्या वगैरे आम्ही काढतो ना अशा, त्या काढायला आम्हाला बऱ्या पडतात. बाईक सांगून आणि बाईकचे पार्ट आज किंवा उद्या रिसीव्ह होतील असं मला शोरूमवाले बोललेत. सो बघूया, जर का फोन आला त्यांचा तर आपण ते काम करून घेऊ. ब्लॉक पिस्टनचं पण ते काम करणार आहेत, रिंग काय असतात ना ब्लॉक पिस्टनच्या रिंग, त्या नवीन टाकणार आहेत ते. <clears throat> तर बघूया. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर का आपल्या चॅनलवर नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. तर आता आपण काठी घेऊन यावरून आणि मग आपण भेटू. तर मित्रांनो, ओली काठी काय मला भेटली नाही कळकीची. सो बांबू म्हणजे कळकी आमच्याकडे त्याला बोलतात, तुमच्याकडे बांबू वगैरे बोलत असतील. सो मला भेटली नाही म्हणून मी आता ही सुकी जी होती ना ती आणली बघा, मोठी लांब आहे. बट आता एक विषय असा झाला आहे की हा पाईप आहे ना, जो त्याचा सर्कल आहे ना, डायमीटर तो मोठा आहे आणि त्याचा आता कुठं मॅच होतील ना तो बघायला लागेल. माझ्यामध्ये तरी इथपर्यंत तरी यायला हवा किंवा इथपर्यंत तरी यायला हवा. सो बघूयात आपण काय विषय होतो, कुठपर्यंत येतो.
कारण की तो फीड बसायला पाहिजे खाली. आपण जेव्हा ते काय कापतो तेव्हा ते निघायला नको म्हणून. सो बघूया.
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 널 만나서 모든 게 다. 잠에서 깨어나서 휴대폰을 먼저 보게 돼. 참 많이 변했다 내가. 세상에서 제일 행복한 순간 널 만나고 매일 겪게 돼. 매일 난 감사하죠 그대.
तर पडली खाली. मित्रांनो, ह्याला असं केलं आहे जुगाड, कारण की काठी भरपूर इथपर्यंत आली असती, इथपर्यंत, त्याच्यानंतर ती भरपूर लहान झाली असती ना, त्याच्यामुळे मी आता जरा सध्या तरी असा जुगाड केला. आणि इथं होल आहेत ना इथे बघा, ह्याच्या आरपार चूक टाकायची, जेणेकरून तसं खेचल्यावरती वरतून बाहेर पडायला नको म्हणून. सो आता ते करूया. मग आपला पिंपळा रेडी आहे कुठचंही काम करायला. सो आता आपण ते चुका मारूया त्याला जराशा. तर मित्रांनो, पिंपळाचं वगैरे जोडून झालं आणि बागेत पण नेऊन ठेवलं आहे बाय the way. आणि एक विषय असा की जरा ब्लॉग आता जरा जरा कमी येतील, कारण की विषय असा आहे की 10 आणि 11 तारखेला आमचे पेपर आहेत. सो मी 9 तारखेला इथून बाईक घेऊन जाणार आहे कोल्हापूरला. तो पण एक ब्लॉग 100% पडेल आपल्या चॅनलवरती, कारण की आता कॅमेरा पण आहे त्या विषयाने. आणि मित्रांनो, अजून एक अशी गोष्ट की मी एक पार्सल मागवलं आहे, ते काय ते तुम्हाला सांगू शकतो. ॲक्शन प्रोचा चिन माउंट मागवला आहे हेल्मेटसाठी ॲक्झॉरच्या. सो तो एक मागवला आहे. आणि आता थोड्या वेळानंतर आपण फिश टँकमधलं पाणी आहे ना ते पण चेंज करू. संध्याकाळी बॅकयार्ड पॉईंट आहेत ना तिकडे जाऊ. आणि अजून एक आज रील्स शूट करायला पण जायचं आहे, बट आता बघू बीचवर जायचं की कुठे जायचं तो अजून काही प्लॅन फिक्स नाही. शक्यता तरी बीचवर जाण्याचीच आहे. तर व्लॉगला आपल्या सॉरी व्लॉगला नाही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आठवणीने, आणि व्हिडिओला लाईक ठोकायला विसरू नका. तर मित्रांनो, आम्ही आता जात आहोत सड्यावरती. कशाला काय कन्हेरं काढायला जातो आम्ही आता. कोकणातला Ranmeva तुम्हाला दाखवतो, चला. असा हळूहळू.
तर मित्रांनो आता सपाटीवरती तरी आलोय, बट आता इथे एक जाळी आहे, तिथे बघूया आहेत की नाहीत ती. किसी की मुस्कुरा नाही आईला आहेत आहेत. हे बघा मित्रांनो, ही जी आहेत ना ही खायची बाहेर लागतात. ते दोघंजण तिकडे गेलेत. खतरनाक गोड गोड. हे बघा मित्रांनो, आता आपण त्यांना शोधायला जाऊ, त्यांच्या पाठोपाठ. मस्त लागतात पण ही थंडीच्या दिवसातच लागतात आणि उन्हाळ्यात वगैरे बघितलात ना तर तोरणं लागतात. मस्त तोरणं तर ह्याच्यापेक्षा भारी लागतात, एकदम गोड लागतात ती. पण त्याच्यावर पण क्वालिटी आहे, कारण की काय काय झाडांची पण अशी तुरट पण लागतात, काय काय झाडांची गोड पण लागतात, काय काय झाडांची कडू पण लागतात. कडू अजूनपर्यंत खाल्ले पण लागतात मध्ये मध्ये, कच्ची खाल्लात ना जास्त तर कडू लागतात. तोरणं हे पण तसंच आहे. तर कन्हेरं तुम्ही जर का कच्चं एकदम हिरवं खाल्लात ना, एकदम तर ते कडू लागतं. आणि जर असं पिवळसर असेल ना ते खाल्लात ना तर आंबट लागतं. आणि एकदम असं काळं झालेलं काढलात ना आणि ते खाल्लात ना तर एकदम गोड लागतं ते. असं सगळा विषय. बाय the way आहेत काय मग तिकडं खाल्ली मी. मित्रांनो आता एवढ्या आत आलेलो, पूर्ण रान आहे, ह्या रानात एकही झाड नाही, म्हणून आता आम्ही दुसरीकडे निघालोय, वाघम फाट्याच्या तिकडे आत निघालोय. त्या इथे पण आहेत, आपल्या उतारात पण आहेत झाड. हा नाही, ती दत्ताच्या देवळातली वाट, दत्ताच्या देवळा इकडे जायला चालत जायची वाट नाही तिथे.
तर आता मित्रांनो तिकडे जातो.
काय केलं तू?
इकडे जातो तिकडे जातो. मित्रांना माहिती की नाही तुझ्या इकडे जातोय तो. इकडे म्हणजे काय असतं?
मग आता काय सांगायचं,
दुसऱ्या साईडला जातो.
दुसरीकडे बघायला जातो आता. तोरणं काय तो आहे कन्हेरं,
तोरण खातोय या सीझनला.
तोरणं वेळा मिळतात ना,
कन्हेरं मला खाल्ली आहेत कुठं जास्त. आपण पहिल्या भरपूर वर्षाने आलो कन्हेरं काढायला. आता
मग तोरणं तरी आपण जास्त कुठे खेळले.
तोरणं आम्ही खाल्ली बा, श्रेया तरी आम्ही खाल्ली तोरण.
बरोबर झालं
बाई बाई दादा खाली काटा होता लागला माझ्या,
चल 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 चल.
तू काटा काय करायचं तुला होई
काटा लागला मला.
अरे घातली चप्पल आहे माझी मागं. चप्पल एक चप्पल लागेल.
याला
चप्पल एक चप्पल काय काय
याला.
चप्पल आहे मागं.
तर मित्रांनो आता वाघंबा फाटा आहे ना आमच्या इथे, तिथे आलेलो आहोत. तिकडे काय घंटा भेटलाच ना, सगळी तिकडेच भेटली. पिशवी एवढीच भरली आणि 3 पिशव्या आणलेल्या, त्यातली सगळ्यात जास्त त्याची भरली आहे. हिची पण माझी एवढीच भरली आहे. माझी जवळपास खाऊनच संपली त्या पिशवीत भरलेली तेवढी.
तू खातोय लास्ट.
ती बघ, ती बघ तिकडे असतील समोर. आता जरा शोधतोय कुठे भेटतील ती. ह्याला भेटली, ह्याला भेटली, चल चल चल. आहे ग, ही पण आली धावत धावत.
कॅमेरा जो ठेवला
नाही कॅमेरा चालू आहे मेले,
हाय काय माझा आवाज म्यूट करून टाक. Wow beautiful.
असं नाही. Wow beautiful.
आईचा गो सुकलं सुकलं
मग माझा आवाज कट कर. आईच्या गावात टोचला काटा.
मट आला आला.
संस्कार गेट लॉस्ट.
ए तुझं काय माझी इथं?
बघला बघला बघला.
मी आधी आले का? कोण बोललंय हे?
मला सांग रे.
मला नाही माहिती.
अरे मेरा रील माहिती रे ती तात्यांचू
नाही
काय बोल?
बघला ती पोरगी बघला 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 माहिती नाही कामाला.
होय काय?
अरे मी कुठलं तो
संस्कार लग्न आहे, जातोस काय नाचायला?
नाचायला कुठं जातीस आहे
काटे घुसतंय तरी मरतोय देणं.
किती लावायला कधी पाहिजे काठी बिटी.
हे सावकाश घे डुकरा,
असं धरायचंय.
काटे घुसले संस्कार.
ए का अडकलो
संस्कार मी सुगली पण करतोय नवड पडून.
बरं झालं.
आहे ना, अडकलो मी. ए हे काढ.
<laughs> अवरड गेली रे. अय्या दादा संस्कार तू अडकला. ए थांब डुकरा थांब
संस्कार फाशी करतो.
अगं मेले काय?
मेल्या. अरे थांब हलू नको. थांब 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 थांब.
आ बघ,
हा बघ काय, बघ मेले अडकलेला चांगला दोन फांद्यांमध्ये,
असा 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 आमचा सर बोलतो. हा बघ.
दोन फांद्यांमध्ये अडकलेला चांगलाच तू.
सराला रेस्पेक्ट बघ किती, सराला रेस्पेक्ट बघ किती रेस्पेक्ट. असा आमचा सर बोलतो.
सरांनी बघितला ना ब्लॉग?
बघा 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 माहिती आहे व्हिडिओ तुला काय नाही माहिती
कच्चेच सगळे.
मी ना, मला नाही आला अजून.
दोघं पण. बघा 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 काय म्हणतोस काय मला जुनी आहे रील.
मला पण नाही अजून.
बाय मला चुकते तिथं. मी पहिल्यांदा एवढी बघतो पण
काय
कोण काढत नाही आले आता जास्त.
माझं कधी आत्ता पण काढली ना ती हिरवीच काढली, खाल्ली पण हिरवीच खाल्ली, पिकलेली कधी खाल्लीच नाही यात.
हिरवी खाल्ली.
कण्यात खालून काढायची, खालून माहिती काय उलटी
पानाखाली असतात ते.
होयच,
उलट असं समोर नाही काढायची.
तिला सांग, तिला.
मला माहिती डुकरा.
मला माहित का आत्ता नाही काढत, आयला आयुष्य गेलं.
तुला
आयुष्य गेलं चड्डी घालून.
शी व्हिडिओ बनवतोय तो.
याला ससा ससा दिसला तर मस्त आहे की माझ्या आईला.
काय करणार आहेस तू? ससावरती बसून जाणार आहेस?
वाघ दिसत माझ्या मला असं वाघ बसून तर जाऊ.
आम्ही सांगू बाबा संस्कार चांगले मजबूत आहे त्यालाच खा.
त्यामुळे आम्ही झाडू जोडतो घरी जातो झाडू खायला.
नाही, त्याला मी सांगेन ह्या दोघांना पण घेऊन तर तुला 3-4 दिवस आरामात पुरतील. मला काय मारशील नाही कोसून मी.
मग आम्ही कुठणार नाही. काय तो बोलतोय?
तसं नाही, तुम्हाला काय तो एका तुला तर मेले एका घासात खाईल तो होयच्या आईला.
बापरे, माझं पडलं ना.
मला नाही काय ना मला पूर्ण काढतच नाही, एक दोन काढून जातो तुझ्या बाजूवर.
हा अरे बाई इकडे ठेवलंय सगळं त्याने.
हगून जातो हगून.
आ माल माल
काय मारतो
माझे तर कशाला यायला पाहिजे होयच्या आईला.
आहे दादा
जा माहिती आणि चप्पल चांगली रे.
आईला रे सुमडीत कोंबडी करायला पाहिजे ती मला.
कर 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 पिशवी
अरे मी आला झो.
हे तर सांडलं की काय?
रक्त अल उठलं, रक्त ठेवलंय कोणी. मी रक्त बोलणार.
नाही पिशवीच्या तर चायला. मित्रांनो पहिली जरा काढून घेतो, मग तुम्हाला नाही तर माझा स्टॉक सगळा संपवतो इथला. <laughs> सगळी काढून घेतो मी आणि मग आपण भेटू. तर मित्रांनो सण्यावरून खाली आलो आता आणि रील शूट करायला आता जात नाही, कारण की एक पूर्ण बाहेर काळोख होत आला, जाईपर्यंत पूर्ण काळोखच येईल रॉयलाच्या इथपर्यंत. सो उद्या किंवा परवा आपण रील शूट करू आणि ते आपल्या इंस्टाग्रामवरती अपलोड होईल. सो तुम्हाला जर काही रील्स बघायचे असतील, आतापर्यंत भरपूर रील्स अपलोड केल्या आहेत. सो जर तुम्हाला जर काही त्या बघायचे असेल तर आपल्या इंस्टाग्राम IDला व्हिजिट करा आणि फॉलो करायला पण विसरू नका आणि आपल्या ह्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका आठवणीने. आणि आपण पण ह्या ब्लॉगचा इथेच एंड करूया. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.